आरगमध्ये वीज पडून तरुणाचा मृत्यू. आशोकनगर शेतशिवारातील घटना, कुटुंबावर शोककळा. आरग येथे अंगावर वीज पडून 33 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना नाईक वस्ती, विजापूर रोड, आरग येथील शेत शिवारात मंगळवार दिनांक 22 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. उदय विठ्ठल माळी, वय 33, राहणार आशोकनगर लोकवस्ती असे या मृत तरुणाचं नाव आहे. त्यामुळे हळहळ व्यक्त होतीये.
याबाबत अधिक माहिती अशी की उदय माळी हे सायंकाळी 5च्या दरम्यान शेत शिवारात कामानिमित्त गेले होते. यावेळी सायंकाळी 6च्या सुमारास विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. दरम्यान शेत शिवारात असलेल्या उदय माळी यांच्या अंगावर वीज पडली. यातच त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. उदय माळी यांच्या पश्चात पत्नी, मुले, भाऊ, आई, वडील असा परिवार आहे. घरातील कर्त्या पुरुषाचा वीज पडून मृत्यू झाल्याने कुटुंबियांवर मोठं संकट ओढावलं आहे. सदर घटनेची माहिती मिळताच लोकवस्तीतील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी भेट देऊन ग्रामीण पोलिसांनी पंचनामा केला. मिरज शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं. दरम्यान या घटनेने आरगसह परिसरात शोककळा पसरली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.